दलित आदिवासी भूमिहीनांच्या राज्यस्तरीय सत्याग्रहात सहभागी व्हा, महिला अध्यक्षा श्रीमती वैशाली शिरसाम यांचे आवाहन. दलित आदिवासी भूमिहीन बेघर ओबीसी गरीब मराठा तथा सातबारा नावावर नसलेल्या लोकांच्या न्याय हक्कासाठी संविधानात्मक मार्गाने संघर्ष करणारी आशिया खंडातील पहिली क्रांतिकारक संघटना बिगर सातबारा शेतकरी संघटना आणि त्या संघटनेचे प्रणेते भाई जगदीश कुमार इंगळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथील संविधान चौकात दलित आदिवासी भूमिहीनांच्या न्याय हक्कासाठी राज्यस्तरीय सत्याग्रह आयोजित करण्यात आला असून भंडारा जिल्ह्यातून महिलाध्यक्षा श्रीमती वैशाली शिरसाम यांनी जिल्हाधिकारी भंडारामार्फत मुख्यमंत्री Davendra Fadnavis यांच्याकडे पाठविलेल्या निवेदनात हे नमूद आहे की भंडारा जिल्ह्यात अनुसूचित जाती जमातीच्या लोकांनी महसूल व वनभूमीवर शेतीसाठी अतिक्रमण केलं आहे, परंतु सदर अतिक्रमणबाबत महसूल प्रशासन योग्य ती कारवाई करत नाही. उदाहरणासहित मौजे पांगडी, हार्डोली, अंबागड, मोहगाव, खपा, अळेसूर सहित इतरही गावातील लोकांनी सन दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात पेरणी केलेली असता महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट, महाराष्ट्र जमीन महसूल अधिक मंडळ निरीक्षक कर्तव्य व कामे एकोणीसशे सत्तरमधील नियम सतराप्रमाणे स्वयंघोषित पीक पेराबाबत माहिती देऊन सुद्धा कारवाई झालेली नाही. म्हणून तत्कालीन राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने सर्वांसाठी घरे धोरण घोषित निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित केला. त्याच धर्तीवर विद्यमान सरकारने सर्वांसाठी शेतीचे धोरण घोषित करून शेतीची अतिक्रमणे नियमानुकूल करण्यासाठी बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे प्रणेते भाई जगदीश कुमार इंगळे यांच्या मार्गदर्शनात पाठपुरावा सुरू आहे. त्याची दखल घेऊन राज्य सरकारनं धोरणात्मक शासन निर्णय निर्गमित करावा यासाठी अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे राज्यस्तरीय सत्याग्रह आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये सामील होण्याचे आवाहन बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे.
दलित, आदिवासी, भूमिहीन, बेघर, ओबीसी, गरीब मराठा तथा सातबारा नावावर नसलेल्या लोकांच्या न्यायहक्कासाठी संविधानात्मक कार्य करणारी आशिया खंडातील पहिली क्रांतिकारी संघटना म्हणजे बिगर सातबारा शेतकरी संघटना आणि त्या संघटनेच्या वतीने दलितांच्या ताब्यात असलेल्या जमिनी, आदिवासींच्या ताब्यात असलेल्या महसूल आणि वन विभागाच्या जमिनी, ह्या जमिनी नियमानुकूल होऊन मालकी हक्कानं मिळाल्या पाहिजेत यासाठी युद्ध पातळीवरती आमचा पाठपुरावा सुरू आहे. परंतु बारा जुलै दोन हजार अकराच्या शासन निर्णयाचा आधार घेऊन स्थानिक महसूल यंत्रणा, जिल्ह्याची महसूल यंत्रणा अतिक्रमणाबाबत योग्य ती कार्यवाही करत नाही. म्हणून बारा जुलै दोन हजार अकराचा शासन जरी निर्गमित झालेला असला तरी सुद्धा यापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तत्कालीन राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचे Davendra Fadnavis यांच्या तत्कालीन मंत्रा मंत्रिमंडळाने सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण घोषित केलं आणि ग्रामीण भागामध्ये आमचे जे काही बेघर कुटुंब राहत होते, निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी एक त्यांनी धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित केला. त्याच धर्तीवर दलितांच्या ताब्यात असलेल्या जमिनी, आदिवासींच्या ताब्यात असलेल्या जमिनी, ओबीसी समाजाच्या ताब्यात असलेल्या जमिनी, ह्या जमिनी नियमानुकूल करण्यासाठी आता विद्यमान मुख्यमंत्री Davendra Fadnavis यांच्या मंत्रिमंडळाने सर्वांसाठी शेती दोन हजार जो चोवीसचं धोरण आहे त्या धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी जे काही नि शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण जमिनी झालेल्या आहेत ते नियमानुकूल करण्यासाठी सरकारने एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करावा. या मागणीसाठी अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथील संविधान चौकात राज्यस्तरीय दलित आदिवासी भूमिहीनांचा राज्यस्तरीय सत्याग्रह आंदोलन आम्ही आयोजित केले आहे. याबाबत आमच्या भंडारा जिल्ह्याची महिला अध्यक्ष श्रीमती वैशाली सिरसाम, तालुका अध्यक्ष आमचे काशीरामभाऊ ठाकरे, तालुका सचिव राजेशजी बावणे आणि आमच्या सगळ्या भंडारा जिल्ह्यातील लोकांनी सन्मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Davendra Fadnavis यांच्याकडे एक निवेदन सादर करून आमच्या ताब्यात असलेल्या जमिनीच्या ग्रहणाच्या निवेदनामध्ये मांडलेलं आहे. आणि या भंडारा जिल्ह्यातून होऊ घातलेल्या राज्यस्तरीय सत्याग्रहात हजारोच्या संख्येने महिला पुरुष सहभागी होणार असल्याबाबतचं निवेदन आम्ही सादर केले आहे.